म्हणजे शासन स्वातंत्र्य हा हल्ला आहे आणि म्हणून आम्ही की जागा कोणती कोण योजना हे माझं थांबतोय त्याच्यासाठी सगळ्या पक्षाचे लोक एकत्र असतात आज जी दिल्लीमध्ये योजने झाली खगेंच्या खाली त्या मिटीमध्ये जवळपास इंडियाचे सगळे महत्त्वाचे लोक हजार होते त्याच्यामध्ये तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते कर्नाटकचे पदाधिकारी होते त्याच्यानंतर बिहारचे मुख्यमंत्री होते त्याच्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री होते त्याच्यानंतर झारखंडचे मुख्यमंत्री होते अब्दुल्ला होते त्याच्यानंतर अन्य विरोधी पक्षाचे महत्वाचे नेते त्या ठिकाणी होते राहुल गांधी होते सोनियाजीसुद्धा होते आणि या सगळ्यांच्यासमोर एक चर्चा झाली की निवडणुकीला आपण एका विचाराला सामोरं जावं लवकरात लवकर जागांच्या वाटपाबद्दलचा निर्णय घ्यावा जिथं दिसूनच असेल तो देशिक एक दोन दो लोकांनी बसून त्याचा मार्ग काढावा त्यानंतर आता हे जे संघटन उभं केलं त्याचं नेतृत्व त्याचा अध्यक्षपद खरगेंनी घ्यावं अशा प्रकारची सूचना ही काही सरकारांनी केली आणि त्याला मान या सगळ्यांची सहमती होती आणि दुसरी एक त्याच्यामध्ये काही कार्यक्रम आणि या गोष्टी तयार करायची त्याच्यासाठी एक कमिटी अपमान करावी आणि ती कमिटी उद्याचे सगळे कार्यक्रम घडवला त्याच्यानंतर सार्वजनिक चाळीस जाहीर सहा एकत्रित घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे मी संपूर्ण मिटींना हजर राहू शकलो नाही पण इथं कार्यक्रम होता पण मी हजर असेल ज्या गोष्टी घडल्या त्या एवढ्या पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय मी जो राजकीय पक्ष की जे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाचे ज्यांची भूमिका समतेची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊन लोकांना पर्याय देतात ही जमण्याची वाज होती काही नाराजीने त्याच्यात संयोजकाची जबाबदारी नितीश कुमारनी घ्यावी असं सगळ्यांनी सुचवलं पण साधारणतः त्यांचं मत असं म्हणलं की जे प्रमुख होते त्यांनी त्यांची लहानशी सेव करावी संयोजकाची काही गरज नाही असं तुम्ही हा हा जो आम्ही राष्ट्रीय चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा आम्हाला या ठिकाणी कुणाला तरी करावं आणि त्याच्या नावाने वर्ष वागायच असा असा वाटत आम्हाला ही खात्री आहे की उद्याचा निवडणुका झाल्याच्या नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चित भागानं देशाला फरक देऊ शकतो असं तुम्हाला एकोणीसशे सत्त्याहत्तरचं उदाहरण सांगतो एकोणीसशे सत्त्याहत्तर साली लोकांनी निवडणुका लढवल्या पक्षाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मोराजीबाई देशांची निवड झाली निवडणुकीला जाताना मौराजीबाईनं फोर्द केले नव्हतं त्यावेळेला आणि बाणी यांच्या संदर्भाच्या लोकांच्या भावना

सवन देशाच्या शेती अर्थव्यवस्थेच्या संबंधित आत्ताच्या सरकारचं धोरण हे शेतकरी आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या कांदा उत्पादकांना वाटत होतं की आपला प्रश्न सोडवतील पण त्या प्रश्नाकडे काही त्यांना लक्ष द्यायचं असं दिसत नाही ठीक आहे ते आले देशाचा प्रधानमंत्री थी। राज्यात येतो म्हणून त्या इन्स्टिट्यूशनचा एक जो सन्मान ठेवायचा असतो तो सन्मान करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली पण त्यांनी लोकांच्या वाहनेचा आदर त्या ठिकाणी केला असेल दिसत उद्धव ठाकरे म्हणले की शिंदे कुटुंबाला उमेदवारी आमच्यात सुद्धा अनेक लोक असे आहेत आता काँग्रेसवर टीका केली जाते की काँग्रेस जात नाही काँग्रेस जात नाही असं नाही काँग्रेसचं मत किती आहे खुलं करा अर्धच कामाला आणि इथं तुम्ही मंदिर खुलं होण्याच्या पूर्वी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये समोर ठेवून हे उद्योग आहेत हे राजकीय आणि त्यामुळे लोकांना त्यासंबंधीची नाराजी आहे कोणाचाही मंदिराला विरोध नाही

मातीच्या बातम्या माती अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका